पाटलांचं कवी नाव माझं रवी सादर करतो आपल्या समोर एक कविता.
अरे बाबा, अटॅक यायचा आम्हाला.
नारी दिवस घाबरले नाही ना? काय आहे, जागतिक महिला दिन आहे ना, त्याचा महिलांना असा उफाळून काहीतरी पोवाडा सादर करणार होतो, पण कविताच घेतो की सारी नाती सोडून ती आली तुझ्या दारी, सारी नाती सोडून ती आली तुझ्या दारी, नवीन नाती सांभाळायची आता तुझी जबाबदारी. सारी नाती सोडून ती आली तुझ्या दारी, नवीन नाती सांभाळायची आता दोघांची जबाबदारी. तुझ्या कुटुंबातही ती इतकी एकरूप होते, स्वतःची आवड निवड सारी विसरून जाते. अशा तुझ्या बायकोसाठी, अशा तुझ्या बायकोसाठी थोडासा बदलशील का आणि तिच्या मनाचा तू थोडा तरी विचार करशील का? तू सुद्धा लवकर उठून कधीतरी तिला चहा नेऊन दे.
कोण बोलतंय?
तू सुद्धा लवकर उठून कधी तिला चहा नेऊन दे, गरमागरम पोहे सुद्धा कधी पुढ्यात ठेवून दे. मीठ नसेल भाजीत तर चिडू नको कधी, मीठ नसेल भाजीत तर चिडू नको कधी, कौतुकाचे दोन शब्द फक्त दे तू तुला आधी. साडीमध्ये छान दिसते, साडीमध्ये छान दिसते अशी मनमोकळी दाद दे, हातात तिच्या कधीतरी रखरखीत तिचा हात घे. साडीमध्ये छान दिसते अशी मनमोकळी दाद दे, हातात तिच्या कधीतरी रखरखीत हात घे. लेकीसारखा तू तिचा हट्ट पण समजून घे, लेकीसारखा तू तिचा हट्ट पण समजून घे आणि काही स्पेशल नसेल तेव्हा सुगंधी गजऱ्याचा धक्का दे. चिडेल कधीतरी, चिडेल कधीतरी तुझ्यावर आणि वादही पेटेल पेटेल शिगेला, चिडेल कधीतरी तुझ्यावर आणि वादही पेटेल शिगेला, पण पुरुषी अहंकार सोडून तेव्हा मात्र शांतपणे जवळ घे तू तिला. थकल्यावर तिला नेहमी तुझ्या आधाराची उशी दे, थकल्यावर तिला नेहमी तुझ्या आधाराची उशी दे आणि जमलंस तर तिच्या स्वप्नांची एका सुरात मोकळीक दे. सात फेरे घेतलेस, सात फेरे घेतलेस आता आयुष्यभर तिचा हात हातात घे. सात फेरे घेतलेस आता आयुष्यभर तिचा हात हातात घे आणि नवरापणा विसरून इथे तिला समजायला एक खांदा दे. आणि शेवटच्या दोन ओळी आवडल्या तर टाळ्या पाहिजे ना, हक्काने मागतोय की संसाराची गाडी, संसाराची गाडी नेहमीच दोन चाकावर चालते, संसाराची गाडी नेहमीच दोन चाकावर चालते आणि तुझ्या आयुष्यात आई नंतर बायकोच आई बनते, तुझ्या आयुष्यात आई नंतर बायकोच आई बनते. धन्यवाद, धन्यवाद.